मालेगाव बॉम्बस्फोटाप्रकरणी आज मुंबईच्या एन आय ए स्पेशल कोर्टाचा निकाल आलेला आहे आणि या निकालामध्ये सगळे सातही आरोपी निर्दोष सुटलेले आहेत, ज्याच्यामध्ये भाजपच्या माजी खासदार साध्वी प्रज्ञा सिंग यांच्यासह कर्नल प्रसाद पुरोहित यांचा देखील समावेश आहे. आणि देशाच्या इतिहासामध्ये राजकीयदृष्ट्या ही केस खूप गाजलेली होती, खूप चर्चेत होती, कारण या आणि या याच्यासोबत इतर ज्या स्फोटांच्या केसेस होत्या, ज्याच्यामध्ये अजमेरच्या स्फोटाचा समावेश होता, मक्का मस्जिद स्फोटाचा समावेश होता, या सगळ्या स्फोटांच्या नंतर भगवा दहशतवाद हा शब्द जो आहे तो देशाच्या राजकारणामध्ये बराच चर्चेला गेलेला होता आणि त्यामुळं या केसचा निकाल नेमका काय असणार याकडं सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ मालेगावमधल्या मुस्लिम बहुल वस्तीमध्ये अचानकपणे एका मोटरसायकलवरती ठेवलेल्या बॉम्बचा स्फोट होतो, ज्याच्यामध्ये सहा जणांचा जीव जातो आणि शंभरपेक्षा अधिक लोक जखमी होतात. त्या सगळ्या प्रकरणामध्ये आज सतरा वर्षानंतर निकाल आलेला आहे आणि या निकालामध्ये कुणीच दोषी ठरलेला नाही. आणि या निकालानंतर आता त्याच्या सगळ्या राजकीय चर्चा ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या निकालानंतर भगवा दहशतवाद न कधी होता न कधी असेल अशा पद्धतीचं एक विजयी ट्वीटसुद्धा केलेलं आहे. खरं तर एक राजकीय पक्षाचे नेते म्हणून <coughs> सॉरी थोडासा खोकला आहे त्यामुळं थोडंसं समजून घ्या, मध्ये डिस्टर्ब झाला तर. <clears throat> पण देवेंद्र फडणवीस यांनी एका राजकीय पक्षाचे नेते म्हणून राजकीय सभेमध्ये हे असं वक्तव्य करणं हे वेगळं, आणि जेव्हा ते एका राज्याचे प्रमुख आहेत, प्रशासकीय जबाबदारी त्यांच्यावरती आहे, मुख्यमंत्री म्हणून ते सगळ्या व्यवस्थेचे प्रमुख आहेत, अशा वेळी त्यांनी एखाद्या निकालावरती की ज्या निकालामध्ये सहा जणांचा जीव गेलेला आहे त्या निकालावरती अशा पद्धतीचं ट्वीट करणं म्हणजे ठीक आहे की त्यांचं म्हणणं असेल की भगवा दहशतवाद नावाची कुठलीही संकल्पना नाही आहे, पण मुळामध्ये मुख्यमंत्री म्हणून या राज्याचे गृहमंत्री म्हणून जर मालेगावसारख्या ठिकाणी स्फोट झालेला आहे ज्याच्यामध्ये सहा लोकांचा जीव गेलेला आहे, तर हा स्फोट नेमका घडवला कुणी ते शोधणं हे तुमचं काम आहे. या स्फोटामागं नेमके लोक कोण आहेत हे बघणं हे तुमचं काम आहे. त्याच्याबद्दल ना कसली जबाबदारी ना कसली <coughs> उत्तरदायित्वाची जाणीव आहे, पण त्याच्याऐवजी हे अशा पद्धतीचे राजकीय स्टेटमेंट जे आहेत ते या निकालानंतर केले जाऊ लागलेत. आता खरं तर कालच देशाच्या राज्यसभेमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सुद्धा कालच एक वक्तव्य केलेलं होतं की हिंदू कधी दहशतवादी असू शकत नाही. इतक्या ठामपणे काल गृहमंत्री अमित शहा म्हणाले. याचा अर्थ मालेगाव स्फोटाचा निकाल जो आहे तो कालच त्यांनी जाहीर केलेला होता संसदेमध्ये. आज फक्त त्या कोर्टाचं निकालाचं वाचन जे आहे ते झालेलं आहे असं आपल्याला म्हणता येईल, कारण निकाल काय लागणार हे आपल्या सगळ्यांना माहिती होतं. दोन हजार आठ ते आज दोन हजार पंचवीस, सतरा वर्ष झालेली आहेत आणि या सतरा वर्षामध्ये या एका केसनं बरेच ट्विस्ट टर्नसुद्धा घेतले, याच्यामध्ये बरीच नाट्यमय वळणंसुद्धा आली. दोन तीन नावंसुद्धा याच्यातली खूप महत्त्वाची आहेत. सगळ्यात महत्त्वाचं नाव आहे स्वामी असीमानंद, ज्या असीमानंद यांनी खरं तर एक कन्फेशन स्टेटमेंट दोन हजार दहामध्येच तपास यंत्रणांना दिलेलं होतं आणि मक्का मस्जिद स्फोटासह इतर स्फोटामध्ये आपला म्हणजे कशा पद्धतीनं त्याची सगळी आम्ही रचना केलेली होती याचा त्यांनी कबुली जबाब आधी दिलेला होता, पण नंतर तो फिरवला गेला आणि हा जबाब आपल्याकडनं दबावाखाली पोलीस यंत्रणांनी लिहून घेतला असं नंतर त्यांनी वक्तव्य केलं. मुळामध्ये हे असीमानंद, त्याच्यानंतर या संपूर्ण प्रकरणामध्ये तपास यंत्रणांच्या वतीनं ज्यांनी पब्लिक प्रोसिक्युटर म्हणून काम केलं, सरकारी एन I एच्या वकील होत्या रोहिणी सालियन, हे नाव लक्षात ठेवा. दोन हजार पंधरामध्ये त्यांनी एक विधान केलेलं होतं की मालेगाव स्फोटाच्या केसबद्दल थोडीशी मबाळ भूमिका घ्या, इतक्या कडक गोष्टीवरती निगराणी ठेवू नका, असा संदेश घेऊन त्यांना एक अधिकारी भेटायला आलेले होते आणि हा हायकमांडचा निरोप आहे हे त्यांनी रोहिणी सालियन यांना सांगितलेलं होतं. रोहिणी सालियन आज या निकालानंतर काय म्हणतायत हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. अजून एक नाव आहे रणधीर सिंग. रणधीर सिंग हे या संपूर्ण खटल्यातले साक्षीदार होते आणि त्यांनी या गोष्टीची सुरुवातीला कबुली दिलेली होती की त्यांनी या आरोपींच्या पैकी एक दोन जणांना काही हत्यारं चालवताना बघितलेलं होतं, त्याचं टेस्ट फायरिंग करताना बघितलेलं होतं असं रणधीर सिंह आधी म्हणत होते. तसा कबुली जबाब त्यांनी पोलीस यंत्रणांना दिलेला होता.
आज ते रणधीर सिंह कुठं आहेत? एकतर त्यांनी आपला हा कबुली जबाब नंतर फिरवला आणि आज ते झारखंडमध्ये भाजपच्या सरकारमध्ये मंत्री झालेले आहेत. याच्या आधी त्यांचा पक्ष वेगळा होता, पण या संपूर्ण तपासाच्या दरम्यानच त्यांनी नंतर पक्ष बदलला आणि आपली जबानीही बदलली आणि आता ते झारखंडच्या भाजप सरकारमध्ये मंत्री आहेत. <coughs> आता या संपूर्ण केसचं जे महत्त्व आहे ते हे आहे की देशामध्ये दोन हजार सहा ते दोन हजार आठ या दोन तीन वर्षांच्या काळामध्ये बऱ्याच ठिकाणी मुस्लिम वस्तीमध्ये स्फोट झालेले होते आणि त्याच्या पाठीमागे नेमकं कारण काय आहे हे शोधण्यासाठी ही केस जी आहे ती खूप महत्त्वाची होती. सप्टेंबर दोन हजार आठमध्ये मालेगावमध्ये स्फोट झाला, त्याच्यानंतर महाराष्ट्राचं जे ए टी एस आहे ते ए टी एस या सगळ्या प्रकरणाचा तपास करत होतं. शहीद हेमंत करकरे जे नंतर सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये अवघ्या काही महिन्यामध्ये शहीद झाले, ते सुरुवातीला या संपूर्ण प्रकरणाचा तपास करत होते आणि करकरे जेव्हा तपास करत होते तेव्हा त्यांनीच मालेगाव स्फोटातली जी मोटरसायकल आहे, एल एम एल बाईक वापरण्यात आलेली होती, तिचे धागेदोरे शोधत कसे ते सुरतपर्यंत आहेत, नंतर अभिनव भारत या संघटनेशी त्याचा कसा संबंध आहे, मध्य प्रदेशातनं बऱ्याच ठिकाणी त्यांनी धाडी टाकलेल्या होत्या आणि त्याच्यानंतरच साध्वी प्रज्ञासिंग असेल किंवा कर्नल प्रसाद पुरोहित यांची नावं या प्रकरणामध्ये समोर आलेली होती. महाराष्ट्र ए टी एसचा हा तपास नंतर बराच बदलला, नंतर तपास एन I एकडे गेला दोन हजार अकरामध्ये आणि दोन हजार चौदा नंतर तर अशा काही घडामोडी घडल्या. <coughs> म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या की या सगळ्या प्रकरणातले जे आरोपी आहेत, आज सात आरोपी सुटलेले आहेत. साध्वी प्रज्ञासह कर्नल प्रसाद पुरोहित दोन हजार आठच्या दरम्यान त्यांना अटक होते आणि दोन हजार सतरामध्ये यातल्या बहुतांश लोकांना जामीन मिळालेला होता. नंतर यांचे मकोका, त्याच्यानंतर इतर जे बरेचसे चार्जेस आहेत ते सुद्धा सगळे मवाळ करण्यात आलेले होते. आता या स्फोटानंतर एम आय एमचे नेते असदुद्दीन ओवेसी यांनी काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. त्यांचं म्हणणं काय आहे? Malegaon blast case verdict is disappointing. Six Namazis were killed in the blast and nearly hundred were injured. They were targeted for their religion. A deliberately shoddy investigation. Prosecution is responsible for the acquittal.
Seventeen years after the blast, the court has acquitted all the accused for the lack of evidence. Will Modi and Fadnavis government appeal the judgment the way they swiftly demanded stay in the Mumbai twin blast acquittals? आता हा पण एक प्रश्न महत्त्वाचा आहे की दोन हजार सहाला मुंबईच्या लोकलमध्ये जे साखळी बॉम्बस्फोट झालेले होते त्या स्फोटाप्रकरणी सगळे लोक निर्दोष ठरलेले आहेत आणि त्या प्रकरणामध्ये ज्या दिवशी निकाल आला दुसऱ्या दिवशी महाराष्ट्र सरकार हे सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेत पोहोचलेलं होतं. आता मालेगावच्या प्रकरणामध्ये तितक्याच तातडीनं अपील सरकार पक्ष करणार का? एकीकडे जर राज्याचे मुख्यमंत्रीच असं म्हणतायत की भगवा दहशतवाद कधी नव्हता न कधी असेल, विजयी ट्विट करतायत, तर सरकार ही तत्परता या प्रकरणामध्ये दाखवेल का? कारण सरकार म्हणून त्यांचं काम आहे की या ठिकाणी जर स्फोट झालेले आहेत तर त्या स्फोटांचे नेमके दोषी कोण आहेत, सहा लोक मारले गेलेले होते, तर याच्या पाठीमागे नेमकं लिंकेज काय आहे हे शोधावं तर लागेल. त्याला भगवा दहशतवाद म्हणायचं का, एका विशिष्ट विचारसरणीला त्याला टार्गेट करायचं का, हे सगळे पुढचे मुद्दे आहेत. पण किमान एखाद्या ठिकाणी स्फोट झाल्यानंतर त्याचा तपास निष्पक्षपातीपणे व्हावा ही तर कुठल्याही सरकारची सरकारकडनं लोकांची एक बेसिक अपेक्षा असते. ते आता या प्रकरणामध्ये होतंय का आपल्याला बघावं लागेल. आता <coughs> या प्रकरणामध्ये शहीद हेमंत करकरे हे तपास करत होते आणि याच हेमंत करकरेंच्याबद्दल नंतर जी भाजपची खासदार बनली त्या साध्वी प्रज्ञा सिंगनं असं जाहीरपणे वक्तव्य केलेलं होतं की त्या माणसाला मी शाप दिला होता आणि म्हणून माझा शाप त्यांना लागला आणि नंतर ते सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये मारले गेले, हे जाहीर विधान या साध्वी प्रज्ञा सिंगनं केलेलं होतं. भाजपच्या तिकिटावरती ती निवडून आलेली होती आणि पाच वर्ष खासदारसुद्धा राहिली. आता <coughs> जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे ट्विट केलं आज, त्या ट्विटवरती काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत यांनी एक प्रतिक्रिया दिली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना दुःख नाही, पण त्यांच्या ट्विटमधून त्यांची राजकीय विचारसरणी स्पष्टपणे दिसून येते. याच विचारसरणीमुळे तपास यंत्रणांच्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालं. हे लोक दहशतवादालाही राजकीय चष्म्यातूनच पाहतात. भाजप आणि आर एस एसशी संबंधित लोकांनी आपल्या राजकीय फायद्यासाठी शहीद हेमंत करकरे यांना देशद्रोही ठरवलं. हीच राजकीय मानसिकता होती का ज्यामुळं रोहिणी सालियन यांना आरोपींच्या विरोधात नरम भूमिका घ्यायला आणि तपासाची गती मंद करायला सांगण्यात आलेलं होतं. साक्षीदारांना प्रलोभनं दिली गेली. रणधीर सिंह सारख्या साक्षीदाराला झारखंडमध्ये मंत्रिपद देण्यात आलं.
देशाच्या सरकारनं याचं दुःख व्यक्त करायला हवं की इतक्या मोठ्या दहशतवादी घटनेला जबाबदार असलेले लोक आज मोकळेपणे फिरत आहेत. खरं तर या निर्णयानं फारसं आश्चर्य वाटलेलं नाही, कारण एन I एनं आधीच त्यांना क्लीन चिट दिलेली होती. सरकारनं या तपास यंत्रणेला नमो इन्व्हेस्टिगेशन एजन्सी असं न्याव नाव द्यायला हवं. दुर्दैव म्हणजे मालेगाव स्फोटातील पीडितांना आजही न्याय मिळालेला नाही, याचं दुःख जरूर राहील. आता आज जो निकाल लागलेला आहे त्या निकालामध्ये जेव्हा कोर्टानं या संपूर्ण प्रकरणामध्ये चारशे पानांचा जवळपास निकाल आहे आणि त्या निकालामध्ये काय म्हटलेलं आहे, एकतर पुराव्याअभावी ही सगळी सुटका जी आहे ती <coughs> करण्यात आलेली आहे. म्हणजे आरोपींचा सहभाग सिद्ध करण्यामध्ये तपास यंत्रणा अपयशी ठरल्या आणि त्यामुळं या आरोपींना बेनिफिट ऑफ डाऊट दिला पाहिजे असं कोर्टानं म्हटलेलं आहे. यांना यू ए पी ए दहशतवाद विरोधी कायदा लागू होत नाही. ती मोटरसायकल प्रज्ञा सिंगची आहे हे तपास यंत्रणा सिद्ध करू शकल्या नाहीत असं कोर्टानं आपल्या निकालामध्ये म्हटलेलं आहे. आता अभिनव भारत या संघटनेची स्थापना साध्वी प्रज्ञा सिंग आणि कर्नल पुरोहित यांनी केलेली होती, पण त्यांना मिळालेला, या संस्थेला मिळालेला जो फंड आहे तो बॉम्बसाठी वापरला गेलेला होता, बॉम्ब बनवण्यासाठी, हे तपास यंत्रणांना सिद्ध करण्यात आलेलं नाहीये, करता आलेलं नाहीये असं सुद्धा कोर्टानं निकालामध्ये म्हटलेलं आहे. सोबतच आर डी एक्स काश्मीरमधून आणलं आणि कर्नल पुरोहित यांच्या घरी बॉम्ब बनवला याचे कुठलेही पुरावे नाहीयेत हे सुद्धा कोर्टानं आपल्या निकालामध्ये म्हटलेलं आहे. आता <coughs> याच्यामध्ये जवळपास तीनशे साक्षीदारांची तपासणी करण्यात आलेली होती आणि त्यातले जवळपास चौतीस साक्षीदार जे आहेत ते नंतर उलटले होते. पॉलिटिकली अतिशय इम्पॉर्टंट ही केस होती, ज्याच्यामध्ये पहिल्यांदाच राईट विंग हिंदू नॅशनलिस्ट जे आहेत ग्रुप्स त्यांचं नाव याच्यामध्ये आलेलं होतं आणि म्हणून या संपूर्ण प्रकरणामध्ये गेल्या अनेक वर्षांमध्ये बरेचसे ट्विस्ट आणि टर्न जे आहेत ते या सगळ्या प्रकरणामध्ये झालेले होते. आता मगाशी मी तुम्हाला जे एक नाव घेतलं, रोहिणी सालियन, पब्लिक प्रोसिक्युटर होत्या, एन I एच्या वकील होत्या, त्यांचं जाहीर स्टेटमेंट आहे की या संपूर्ण प्रकरणामध्ये मला सॉफ्ट भूमिका घ्यायला सांगितण्यात आलेलं होतं. आज निकालानंतर त्यांची प्रतिक्रिया आलेली आहे. <coughs> कर्नाटकमधल्या मंगलोरमध्ये ते असतात.
ते असं म्हणतायत, I am not even disappointed with the verdict because this has become routine for me. We lose our sensitivity when this keeps happening. Nobody wants the truth to come out. We work very hard, but someone doesn't want us to. ही एका पब्लिक प्रॉसिक्युटरची व्यथा आहे की आम्ही लोक प्रामाणिकपणे काम करू इच्छितोय, आम्ही करतोय, पण ते आम्हाला करू दिलं जात नाही. Whose failure is this finally? हे कुणाचं अपयश आहे? तर आपल्या सगळ्यांचं, आपल्या लोकांचं, केवळ सरकारचं नाही आहे, कारण आपणच हे सरकार निवडून दिलं गेलेलं आहे. Because this is the government that the people have elected and they will govern the way they need to. You cannot blame the government, you must blame your own selves. केवळ सरकारला दोष देऊ नका, कारण आता तुम्ही लोकांनीच हे अशा पद्धतीचं सरकार निवडून दिलेलं आहे, हे रोहिणी सालियान यांचं मत आहे. आणि त्यांनी जाहीरपणे हे सांगितलेलं होतं की एन I एच्या या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांना सॉफ्ट नंतर त्यांना बाजूला पण करण्यात आलेलं होतं. या संपूर्ण प्रकरणामध्ये नंतरचे एव्हिडन्सेस सादर करण्यात आलेले आहेत ते एका वेगळ्या टीमकडनं सादर करण्यात आले आणि म्हणून या सगळ्या प्रकरणातल्या या गोष्टी आता <coughs> असीमानंद यांची जेव्हा चौकशी झालेली होती, स्वामी असीमानंद हे पश्चिम बंगालमधले आहेत आणि त्यांचा संघाशी पूर्वापार संबंध राहिलेला आहे. <coughs> एकतर स्वामी असीमानंद यांना पहिल्यांदा मक्का मस्जिद केसच्या स्फोटामध्ये दोन हजार दहामध्ये अटक करण्यात आलेली होती आणि त्यांची जी तपासणी होती या संपूर्ण प्रकरणामध्ये खूप महत्त्वाची ठरलेली होती. सुरुवातीला त्यांनी असंही वक्तव्य केलेलं होतं की गुजरातमधल्या अक्षरधाम मंदिरावरती आणि वाराणसीमधल्या संकटमोचन मंदिरावरती जे हल्ले झाले त्याचा बदला म्हणून आम्ही अशा पद्धतीचे हल्ले करण्याचा प्लॅन आखलेला होता आणि तिथून या सगळ्याची सुरुवात झालेली होती, हे असीमानंद यांनी आपल्या कबुली जबाबामध्ये सांगितलेलं होतं. अर्थात तो कबुली जबाब नंतर त्यांनी फिरवला किंवा पोलिसांनी आपल्याकडनं दबावापोटी लिहून घेतला हे त्यांचं म्हणणं होतं. पण बऱ्याच लोकांची नावं या असीमानंद यांनी या कबुली जबाबामध्ये घेतलेली होती. सुनील जोशींचं नाव होतं जे प्रचारक होते आणि नंतर त्यांचा खून पण संशयास्पदरित्या झालेला होता. याच्यामध्ये या सगळ्यामधून म्हणजे पॉलिटिकली एक दाखवण्याचा प्रयत्न झाला की भगवा दहशतवाद जणू नाहीयेच, म्हणजे जी जी गोष्ट या बाजूनं केली गेलेली आहे त्या सगळ्याला पूर्णपणे पाठीशी घालणारी यंत्रणा आहे.
दहशतवाद हा कुठल्याही धर्माचा नसतो, तो केवळ त्या वृत्तीचा असतो. कुठलाही धर्म तुम्हाला अशा पद्धतीची शिकवण देत नाही, पण काही ठराविक लोक असतात की जे अशा पद्धतीनं सगळी कटकारस्थानं करतात आणि त्याच्यातून हे असे रंग जे आहेत आणि रंगांना बदनाम करण्याचं काम जे आहे ते राजकीय लोक करत असतात. आता खरं तर जर भगवा दहशतवाद नाही आहे असं जर शिक्कामोर्तब आज या निकालानं झालेलं आहे, तर महाराष्ट्रामध्ये दाभोळकरांची हत्या झाली, पानसरेंची हत्या झाली, त्या हत्येचं नेमकं काय होणार? इतक्या वर्षानंतर जर पुन्हा आपल्याला पुराव्याअभावी सुटका, बेनिफिट ऑफ डाऊट याच शब्दांची उजळणी करावी लागणार असेल तर मला वाटतं सरकारी यंत्रणांनी या सगळ्या तपासावरती आपले श्रम, आपला वेळ आणि पैसा अजिबात खर्च करू नये, कारण शेवटी काय निकाल येणार हे सगळ्यांना माहितीच आहे. त्यामुळं भगवा दहशतवाद जणू नाही आहेच आणि या बाजूनं, उजव्या बाजूनं ज्या लो गोष्टी लोकं करतायत त्या सगळ्याला पाठीशी घालणारी एक यंत्रणा आपल्या देशामध्ये तयार झालेली आहे. जाहीरपणे त्याच्याबद्दल संसदेमध्ये विधानं होत आहेत. अगदी या देशामध्ये राष्ट्रपिता न महात्मा गांधींची हत्या करणारा नथुराम गोडसे हा खरं तर पहिला दहशतवादी म्हणायला हवा आणि तिथून मग नंतर या सगळ्या उजव्या विचारसरणीच्या संघटनांनी दोन हजार चार दोन हजार सहा ते दोन हजार आठ या काळामध्ये देशातल्या चार पाच ठिकाणी मुस्लिम बहुल वस्तीमध्ये जे बॉम्बस्फोट केलेले होते त्या सगळ्या स्फोटांचा आरोप त्यांच्यावरती आलेला होता. पण आज या निकालानं सतरा वर्षानंतर कुणीच दोषी नाही आहे अशा पद्धतीचा निर्वाळा जो आहे तो दिलेला आहे. त्यामुळं हेमंत करकरे यांच्या आत्म्याला आज काय वाटत असेल, दाभोळकर, पानसरे यांच्या आत्म्यांचा आज काय नेमकी त्यांची भावना असेल याचा आपण विचार करू शकतो. आणि काही दिवसांपूर्वी जसं जनसुरक्षा विधेयक आलेलं होतं महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामध्ये कडव्या डाव्या संघटनांचाच फक्त उल्लेख त्याच्यामध्ये करण्यात आलेला होता. तसंच दहशतवादाच्या बद्दल सुद्धा केवळ आता इस्लामिक दहशतवादी संघटना त्याच बाजूचा दहशतवाद आहे, दुसरा कुठला दहशतवाद जो आहे तो जणू अस्तित्वातच नाही आहे अशा पद्धतीनं सगळ्या तपास यंत्रणा आणि चौकशा होताना दिसत आहेत आणि म्हणून या निकालाची चर्चा होणं आवश्यक आहे. आता <clears throat> Maharashtra सरकार या निकालाच्या विरोधात सुप्रीम कोर्टात जात आहे का, किती तातडीनं ते अपील करतायत हे आपल्याला बघावं लागेल. पण स्वतः मुख्यमंत्रीच जर अशा पद्धतीनं विधान करत असतील तर ती अपेक्षा ठेवण्यात सुद्धा काही अर्थ आहे का हा प्रश्न उरतोच. त्यामुळं तुर्तास आपण या लाईव्हमध्ये थांबूयात. तुम्हाला या सगळ्या निकालाबद्दल काय वाटतं तुमच्या कमेंट्स आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.